हॅलो सुनीता ताई, हाय, स्वागत आहे तुमचं सुनीता ताई. सुनीता ताई हाय, झाला का चहा पाणी सुनीता ताई? तर स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. हो झाला चहा पाणी झाला सुनीता ताईचा. सिद्धार्थ नरवाडे दादा, जय भीम तुम्हाला, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तर कमेंट करा आणि पटापट सबस्क्राईब करा चॅनलला. पटापट कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणता, झाला का चहा पाणी वगैरे तुमचा? कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. तुमचे झाले का ताई चहा पाणी? हो हो, झाले, चहा पाणी झाले ताई. तुमचे मला लगेच नोटिफिकेशन मिळते. अच्छा हो काय, खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला पण. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओज बघा, कॉमेडी व्हिडिओ आहे तर सपोर्ट करा सगळ्यांनी. सपोर्ट नाही करत तुम्ही. सिद्धार्थ नरवाडे दादा हसत आहेत, असेच हसत राहा दादा, असेच हसत राहा, खूप छान. हसा हसा आणि फक्त हसा. ताई आमच्याकडे पाऊस येत आहे पुण्याला. हो काय, तुमच्याकडे? नाही नाही, चांगली ऊन तापत आहे, पाऊस तर आहेच नाही. झाला 13 पर्यंत, 14, हो 13 पर्यंत आला पाऊस, आता नाही आहे पाऊस. चला आता मग पटापट कॉमेंट्स करा बरं सगळे आणि लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी.
आमच्याकडे पण ऊन आहे. हो, ऊन आहे ना, ऊन आहे, ऊन आहे, ऊन आहे इकडे, ऊन आहे, ऊन. आमच्याकडे पण ऊन आहे. पाऊस गेला. मुलीला बरं वाटतं का ताई आता? हो हो, ती बरी आहे. माझी 2 दिवसापासून तब्येत खराब होती, तिला आणलं मी. मग उन्हामुळे माझं डोकंदुखी, मळमळ मला वाटत होतं, कारण ऊन भरपूर आहे इकडे, त्याच्यामुळे मी 2 दिवस आलीच नाही लाईव्हला. तब्येतच चांगली नव्हती वाटत माझी, असं फिरल्यासारखं आणि डोकं दुखत होतं माझं उन्हामुळे. चला मग पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी आणि सपोर्ट करा. Homemaker Shital या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला लाईक केले आहे. धन्यवाद, धन्यवाद दादा, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. आवाज कमी येत आहे ताई, लाईक डन केले. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला. आवाज कमी येत होता. पुष्पा राज मैडम, आप पिक्चर में क्यों नहीं जाती? पिक्चर में क्यों, क्या हुआ ऐसा बताइए, क्या हुआ ऐसा? पहले तो आपका बहुत बहुत स्वागत है और आपने बोले कि आप पिक्चर में क्यों नहीं जाती, तो इसका रीजन क्या है? पुष्पराज, कुठून आहात आपण? तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. पिक्चर मध्ये कोणी घेत नाही ना आम्हाला. आप रील में हीरोइन दिखती हो. अच्छा हो क्या? कोई लेता नहीं ना पिक्चर में, पिक्चर में कोई नहीं लेता अपने को. सिद्धार्थ नरवडे दादा हसत आहेत. हसा हसा आणि फक्त हसा. छान. तर दादा सपोर्ट करा सगळ्यांनी. कुठून आहात तुम्ही पुष्पराज दादा? कॉमेडी किंग पण हसत आहेत आपले, ते पण बघत होते आणि लगेच आल्या आल्या त्यांनी हसले ते. तर खूप खूप धन्यवाद कॉमेडी किंग दादा तुमचं पण. सिद्धार्थ नरवडे दादा पण हसत आहेत. आप मेरे साथ काम करना. आप कौन से पिक्चर में काम कर रहे हो? आप डायरेक्टर है क्या? पुष्पराज दादा बरोबर आहे तुमचे. तर तुम्ही कुठून आहात दादा आणि तुम्ही पिक्चर बनवत आहात का? डायरेक्टर आहात का तुम्ही?
बॉलिवूडमध्ये आहात का तुम्ही की हॉलिवूडमध्ये? तर सगळ्यांनी पटापट कमेंट्स करा. पुष्पा 2 में काम करना. अच्छा, तो पुष्पा 2 में कैसे क्या अपने को काम मिलेगा, बताइए, आप बताइए. पुष्पा 2 में अपने को कैसे का क्या काम मिलेगा? अक्षदा, अक्षदा, हाय अक्षदा. कुठून आहात तुम्ही अक्षदा? स्वागत आहे अक्षदा तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. अक्षदा, तुम्ही कुठून आहात अक्षदा? अक्षदा, मराठी कॉमेडी रील, हाय, स्वागत आहे तुमचं. काय म्हणता ताई, झाला का चहा वगैरे तुमचा? अक्षदा, स्वागत आहे तुमचं पण. कुठून आहात तुम्ही? गंगाखेड, गंगाखेड, महाराष्ट्र. अच्छा, होय काय? तर स्वागत आहे ताई तुमचं. सिवली भाग गई है म्हणजे यानी क्या है? आप क्या बोल रहे हो, मुझे कुछ नहीं समझ आ रहा है. तुम्ही कुठून आहात अक्षता ताई? मी नागपूरवरून आहे, मी नागपूरवरून आहे. हमको भी साइड रोल मिलेगा क्या? एडा वाकडा रोल भी मिलेगा तो भी चलेगा. बघा, आपले दादा बोलत आहेत, पुष्पराज दादा, पुष्पा 2 में अपने भैया है, उनको भी रोल मिलना चाहिए, कॉमेडी किंग गोकुळ साळुंके. और इनका भी कॉमेडी चैनल है, तो प्लीज इनको भी सपोर्ट करिए और इनके चैनल को भी सब्सक्राइब कीजिए और जाइए इनके चैनल पे भी. और वो बोल रहे हैं आपको कि हमको भी एड़ा वाकड़ा छोटा सा रोल मिलना चाहिए. बस क्या भाई, मिलेंगे. तुम्ही कुठे काम करता? पिक्चर मध्ये कुठे? अहो नाही हो, मी कुठे पिक्चर मध्ये करते. <laughs> मला आता ऑफर येतात. तर पुष्पराज दादांनी मला ऑफर दिली की पुष्पा 2 मध्ये तुम्ही काम करा. मी म्हटलं सांगा बा, करते मी. मिळाला काम तर आपल्याला करायला काय आहे, हे की नाही? अक्षदा, मराठी कॉमेडी रील, चहा घेतला. हो, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. अक्षदा, चर्चा सुरू आहे म्हणून म्हटलं ताई. नाही, बरोबर विचारलं तुम्ही. त्यांनी मला म्हटलं तर मी म्हटलं की द्या बा रोल असेल तर. आणि जर तुम्ही असाल तर डायरेक्टर वगैरे तर छान गोष्ट आहे. हसा चलो, हम सबको लेके चलो. अच्छा, हम सबको लेके चलो बोल रहे सिद्धार्थ दादा. सिद्धार्थ दादा भी आने वाले हैं. अक्षता ताई नमस्कार बोलत आहेत आपले कॉमेडी दादा गोकुळ साळुंके. फिल्म लेके चलो. हाँ भाई, तेरे लिए काम है ना, मेकअप आता होगा.
प्रकाश देऊलकर दादा आलेले आहेत. हाय तायडे, नमस्कार प्रकाश दादा, या, स्वागत आहे तुमचं. भाग्यश्री गुंडाळे ताई नमस्कार ताई. भाग्यश्री ताई. सिद्धार्थ नरवडे दादा हसत आहेत. हसा दादा, खूप छान, हसत राहा, हसत राहा. सर्वांना नमस्कार मित्रांनो माझ्याकडून. बघा, आपल्या ताईंचा पण चॅनल आहे मराठी कॉमेडी रील, यांच्या पण चॅनलला जा सगळ्यांनी. हाय नमस्कार अक्षदा, हाय नमस्कार बोलत आहे. तर पटापट कॉमेंट्स करा आणि लाईक डन करा बरं, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि कुठे आपल्याला छोटा मोठा रोल मिळत असेल तर बघा, पुष्पा राज दादा आपल्याला पुष्पा 2 मध्ये काम करायला सांगत आहे. गुंडाळे ताई नमस्कार बोलत आहेत आपले. जला ताई, लय टाइमपास झाला, बाय. होय काय दादा, तुम्ही टाइमपास करायला आले होते? छान, पण कॉमेडी केली, थोडं बरं वाटलं, खूप छान. असंच येत चला. लाईक केले ताई, धन्यवाद तुम्हाला भाग्यश्री ताई. संजय दादा, मग पुष्पराज दादा तुम्ही कुठून आहात काही सांगितलं नाही आम्हाला. हाय राम राम बोलत आहेत. राम राम तुम्हाला पण. नमस्कार गोकुळ दादा, भाग्यश्री ताई बोलत आहेत. आज खुश आहे माझी तायडी. हो हो, आज बरी आहे ना माझी तब्येत. 2 दिवसापासून मला चक्कर डोकेदुखी होत होतं. काय माझ्या लाईव्हला येत नाही तुम्ही का बरं? हो येते मी सगळ्यांच्या लाईव्हला. मी आजच आली ताई, 2 दिवसापासून मी कोणाच्याच लाईव्हला नाही गेली, माझी तब्येतच बरी नव्हती ना. हाय लाईक केले, बाय. राजू दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. बाय बोलत आहेत, लाईक डन पण केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. संजय दादा कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे संजय दादा. पुष्पराज हिंदीवरून मराठीवर आले तुम्ही. हो एकदम हिंदीवरून मराठी. मला वाटलं साऊथचेच कोणी डायरेक्टर उतरले की काय, बरोबर आहे की नाही? मला भी आना चाह म्हणजे भी थोडा रोल दो. हाँ बराबर है ना पुष्पराज दादा, वो सिद्धार्थ दादा है ना अपने नरवाडे, उनको भी रोल दो थोडा. ताई मी तुम्हाला लय दिवसापासून सपोर्ट करतोय. खूप खूप धन्यवाद पुष्पराज दादा, असंच सपोर्ट करत राहा आपल्या ताईला. प्रमोद दादा, ताई काय चाललंय, झाले का? हो या, स्वागत आहे तुमचं. खूप दिवसानंतर आले प्रमोद दादा तुम्ही. प्रमोद दादा तुम्ही खूप दिवसानंतर आले. ताई तुम्हाला सुप्रिया शिंदे ब्लॉग्स माहिती आहे का? हो हो माहिती आहे, पण मी त्यांच्या चॅनलवर अजूनपर्यंत गेली नाही, फक्त नाव ऐकलं आहे ताईंचं. बघा ना, बोला ना. नगरगोजे दादा तुम्ही लग्न जमवता काय? नाही हो, मी कशाला लग्न जमवू, आता माझ्याकडे ते काम राहिले का? मी लग्न वगैरे नाही जमवत रे बाबा. नाही नाही, ते काम नाही करत, त्याच्यात माझा काही अनुभव नाहीये, लग्न वगैरे जमवायचा काही अनुभव नाहीये मला. स्नेहा राठोड, हॅलो ताई. स्नेहा ताई स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. तर सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला सगळ्यांनी.
चला बाय ताई, या माझ्या लाईव्हला चालू करत आहे. हो हो, नक्की नक्की. हो, मी दवाखान्यात होतो. अच्छा, तुम्ही दवाखान्यात होते. पडित आहे का ते? कोण पडित आहे? तर पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कॉमेंट्स करा आणि सपोर्ट करा Homemaker Shital या चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि बघा आपल्याकडे ऑफर्स आहेत काय. शीतल ताई बघा, एखादी मुलगी नाग गोजे भाऊ करता. अच्छा, म्हणून ते दादा म्हणत आहेत का तुम्ही लग्न जोडता हो. नाही हो दादा, मला तेवढा अनुभव नाही आहे लग्नाचा वगैरे, जोडण्याचा अनुभव नाही. <laughs> स्नेहा राठोड ताई, हो काल आहे, हो केलं आहे सबस्क्राईब. खूप खूप धन्यवाद स्नेहाताई तुम्हाला. काय झालं का चहा पाणी वगैरे स्नेहाताई तुमचं? तर नगर गोजे दादा तुम्ही काय करता? नगर गोजे दादा तुम्ही काय करता? शेती करता, बिझनेस करता, नोकरी करता, काय करता? मी तर आजपर्यंत एकाचही लग्न जोडून दिलेलं नाहीये. झालं. हो हो. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्ट करा सगळ्यांनी Homemaker Shital या चॅनलला. आकाश मेसकर, येस. लग्न जोडण्याचा अनुभव नाही आहे असं म्हणा. हो, तेच म्हटलं ना, लग्नाचा अनुभव नाही म्हटलं, लग्न जोडण्याचा म्हटलं. लग्न जोडण्याचा अनुभव नाही आहे मला. मी म्हणजे कोणाचंही लग्न आजपर्यंत जोडून दिलेलं नाहीये. कंपनीमध्ये जॉब आहे. अच्छा, हो काय, कंपनीमध्ये जॉब आहे तुम्हाला. तुम्ही कुठले आहात? कोणत्या गावाला राहता? घे ना का, कुठल्या गावाला राहता तुम्ही दादा? मी नागपूरची आहे, नागपूरवरून बोलत आहे मी. नगर गोजे दादा, मी नागपूरवरून बोलत आहे. आणि मग मी नागपूरचंच सांगेल ना. आता तुम्ही बरेच लांब असाल तर मग कसं काय तुम्ही घेऊन जाल इथली मुलगी, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? एवढा लांब. संभाजीनगर, अरे बापरे. ताई तुम्ही मॅरेज प्रोफाईल चॅनल बनवा ताई. नाही बाबा, त्याच्यामध्ये किती रिस्की काम आहे, कशाला बनवायचं, कशाला बनवायचं मॅरेज प्रोफाईल? कारण कोणाचं लग्न जुळवून देणं म्हणजे किती रिस्की आहे. कोण कसं आहे समोरचा व्यक्ती आपल्याला माहित नसते ना. माझ्या बायकोला अटॅक आला होता. होय काय? तिला माहिती नाही ताई, तू सुद्धा जोरात वाचू नका ताई. तिला माहिती नाही ताई, तू सुद्धा जोरात वाचू नको ताई. म्हणजे कशामुळे आला अटॅक दादा? आम्ही तिकडे येतो राहायला. हो या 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 या, नागपूरला या राहायला. मस्त जागा आहे आरामाची, कंजेस्टेड नाही, टेन्शन नाही, मस्त आरामाचं जीवन आहे. या इकडे. येतात ना भरपूर लोक येतात.
मग एवढं लग्न जमवा नागोराचं भाऊचं, नागरगोजे भाऊचं. हो हो. आता भाऊला मुलगी पाहिजे. आता भाऊला तिकडचीच मुलगी बघावं लागेल ना, इकडची कशी घेऊन जाणार ते तिकडे? प्रमोद दादा, सांगा ना मला, काय बोलले तुम्ही? जोरात वाचू नका ताई बोलण्या ना. बापरे, मला तर तिकडे खूप छान माणसं आहेत. खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला. या राहायला या, इकडे या. तुम्हाला लोक म्हणतात म्हणून मी म्हणतोय. विचारतात ते मग आपल्याला. मी स्पीकर दाबून ठेवला होता आता ताई. स्पीकर दाबून म्हणजे? स्पीकर दाबून ठेवला होता म्हणजे मला तर काही समजतच नाही हो दादा. मला तिकडेच याचे वाटतंय बघा एखादी मुलगी. अरे बापरे, मग आमच्या नागपूरची मुलगी तेवढ्या संभाजीनगरला येणार काय? संभाजीनगर बराच लांब आहे ते तुमचं. नागपुराच्या जवळपास मुली जातात. संभाजीनगर म्हटलं म्हणजे बरंच लांब होऊन जाणार ना ते, आहे की नाही? काय बोलता ताई सीमा हैदर? बरोबर पॉइंट पकडता पण तुम्ही, बरोबर पॉइंट पकडता. सीमा हैदर पाकिस्तानवरून आहे. अहो, तिचं प्रेम होतं म्हणून ती पाकिस्तानवरून आली. मग तिचं प्रेम होतं. आपल्याकडे आहे का? मग प्रेम राहिलं तर मग ते कुठेही जातात. कलप्पा दादा नमस्कार. नमस्कार दादा, या, स्वागत आहे तुमचं कलप्पा दादा. तुम्हाला काही पैसे? अरे बाबा, मला पैसे वैसे नको रे बाबा. पैशाचं नाव नका काढा. पैसे वैशाचं नाव नको काढा. पैसे वगैरे आपल्याला काही पाहिजेत नाही कोणाचे. तुम्ही कमेंट्स वाचाल म्हणून. स्पीकर दाबून ठेवला होता. हो का? तर काळजी घ्या प्रमोद दादा तुम्ही. तुमच्या वाईफचं किती एज आहे? तुमचं, तुम्ही काय करता? तुम्ही काय करता आता प्रमोद दादा? नगर गोजे द्या ना मग जुळवून मॅरेज. अरे बापरे.
अनुभव नाही आहे हो मला याचा. पण एवढ्या लांब मुलगी जाणार नाही आमच्या नागपूरची. किती प्रेम हो त्या सचिनच्या, चार मुलांची आई पटवली त्याने. तेच ना, लई प्रेम होतं त्याचं मला. आता काय माहित कोणत्या याच्यापर्यंत जाते ते. तिला ठेवतात, नाही ठेवत, पाठवतात पाकिस्तानला, काय माहित. ताई, मला पण सीमा सचिन लाईव्ह येत आहे मला. तुम्ही पण जाता का त्यांच्या लाईव्ह अटेंड करता का? सिद्धार्थ दादा हसत आहेत बघा ना आपले कॉमेडी. हो ना, प्रेम असला तर सात समुंदर पार, कहीं पे भी. अहो, आम्ही तिकडे येतो ना. हो, तुम्ही इकडे याल, पण मुलगी घेऊन तर तुम्ही संभाजीनगरलाच जाणार आहे ना? मुलगी घेऊन कुठे जाणार? माझी बायको जवळ आहे म्हणून बोलता येत नाही ताई. अच्छा. काही हरकत नाही, काही हरकत नाही. सिद्धार्थ दादा, हा प्रमोद दादा, त्यांची काळजी घ्या तुम्ही. हो. चला मग, लाईक डन केले आपल्या कलप्पा दादांनी. खूप खूप धन्यवाद दादा तुम्हाला. माऊली जगळे आलेले आहेत, नमस्कार तुम्हाला. नाही, तो तिकडेच राहतो. नाही हो, तिकडेच राहतो. अच्छा, इकडेच राहाल नागपूरला. कोणी आहेत का नातेवाईक वगैरे नागपूरला? लाईक केले, धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला. लाईक डन करा सगळ्यांनी. बंद करून चालू करते, या मग परत. बंद करून चालू करते.